हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. तर आज मी बाल्कनी मेकओव्हर करणार आहे. तर इथे पाहू शकता, ज्या कुंड्या मी बनवलेल्या होत्या तेलाच्या कॅनीपासून, तर त्याच्यामध्ये मी अगोदर माती भरून घेतलेली आहे. आणि इथे पाहू शकता पूर्ण बाल्कनी आणि जे DIY बनवला होता ते मी वर तात्पुरता ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक स्टँड बनवायचा आहे लोखंडी आणि त्याच्यावर ह्या पूर्ण कुंड्या ठेवायच्या आहेत. तर इथे मी काल माती आणून घेतली होती, त्या बकेटामध्ये उरलेली माती आहे जी की त्या मोठ्या कुंडीमध्ये टाकायची आहे, कारण त्यातली पावसाने माती जाऊन जाऊन थोडीशी कमी झालेली आहे, त्याच्यामुळे मी तिथे ठेवलेली आहे आणि काही याच्यामध्ये भरून घेतलेली आहे. तर आज मी हा सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केलेली आहे, परंतु बाल्कनी मेकओव्हर मी दुपारून करणार आहे, कारण जे स्टँड करण्यासाठी आमचे भैया येणार आहेत त्यांना थोडा वेळ आहे. तर काल त्यांनी हे पूर्ण माप घेतलं होतं आणि माप घेऊन ते खाली दिसते ते लोखंडसुद्धा आणून टाकलेलं आहे. तर आज ते येणार आहेत स्टँड करायला. तर सर्वात अगोदर मी तात्पुरती बाल्कनी क्लीन करणार आहे, कारण काल पाऊस झाला होता, पावसामुळे खूप घाण झालेला आहे. पण झाडं पाहू शकता किती मस्त झालेले आहेत, याला तर खूप सारे फुलं येत आहेत. आणि हे पण पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत, एका दिवसाच्या पावसाने हिरवे हिरवेगार सर्व झाडं झालेले आहेत. मोगऱ्याला सुद्धा पाहू शकता किती सुंदर कळ्या वगैरे आलेल्या आहेत, पण आता मोगऱ्याला फुलं येणं थोडं कमी होते. तर भेटूयात दुपारी. तर ही आदल्या दिवशीची क्लिप आहे. आदल्या दिवशी आमचे भैया येऊन इथलं माप वगैरे घेऊन गेले होते आणि ते लोखंड जे लागते स्टँडसाठी ते घेऊन आले होते. तर हे माझे छोटे दीर आहेत. आणि माप वगैरे घेऊन गेल्यानंतर मी शांच्या पारी खालून माती आणली होती. आमच्या शेजारचा जो प्लॉट रिकामा आहे तिथे काळी माती आहे, तर मी तिथली माती आणून ज्या कुंड्या बनवल्या होत्या त्या कुंड्यामध्ये ही माती भरून घेणार आहे, कारण उद्या मला बाल्कनी मेकओव्हर करायचं आहे, त्यासाठी ही आदल्या दिवशीची तयारी सुरू आहे.
तर इथे पाहू शकता मी काही कुंड्या भरून घेतलेल्या आहेत आणि काही भरायच्या राहिलेल्या आहेत. तर आणखीन मी एक्स्ट्रा 2 बकेट माती आणून ठेवली होती. ज्या आपल्या झाडांच्या कुंड्या आहेत ते पाणी घालून घालून त्यातली मातीसुद्धा कमी झालेली आहे, मुळ्या उघड्या पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मला माती टाकायची आहे थोडी थोडी. तर मी सर्व कुंड्यांमध्ये सुद्धा माती टाकून घेतलेली आहे आणि जी रेडीमेड लांबणीची कुंडी आहे बांधलेली त्याच्यामध्ये सुद्धा मी माती टाकलेली आहे. आणि इथे पाहू शकता माझी पिल्लीसुद्धा मला मदत करत आहे. आणि लक्ष्मीकडे पाहून मला आरुषची खूप आठवण येत आहे, कारण आरुषला गार्डनच्या कामामध्ये खूप इंटरेस्ट आहे, तो मला खूप मदत करतो. तसंच लक्ष्मीला सुद्धा माझी मदत करायची आहे. आणि इथे पाहू शकता स्टँड बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर जे स्टँड आहे ते त्यांनी खालीच बनवून घेतलेलं आहे, कारण भैया म्हणले की बाल्कनीमध्ये थोडंसं डॅमेज होईल, त्याच्यामुळे त्यांनी खालीच हे पूर्ण बनवून घेतलेलं आहे. तर भैयाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी हा बिझनेस स्वतःच्या पायावर उभा केला असं म्हणू शकतो, कारण ते स्वतः शिकले आणि आता त्यांचा खूप मोठा बिझनेस झालेला आहे. खूप साऱ्या त्यांना ऑर्डर येतात आणि खूप चांगलं काम करून देतात, कमी बजेटमध्ये सुद्धा काम करून देतात. तर इथे पाहू शकता माझ्या स्टँडची जवळजवळ पूर्ण कटई झालेली आहे आणि ते इथे जॉईंट करत आहेत. तर हे सुद्धा त्यांचे छोटे भाऊच आहेत. तर दोघं भाऊ भाऊ पाहू शकता किती मन लावून काम करतात. तर ह्या दोघांचं काम खाली चाललेलं आहे, तोपर्यंत मी त्यांच्यासाठी नाश्त्याला खिचडी वगैरे बनवणार आहे. त्यासाठी मी आता वरती जाऊन नाश्त्याची तयारी करणार आहे. आणि जोपर्यंत स्टँड तयार होणार नाही तोपर्यंत मला बाल्कनीत काहीही काम करता येणार नाही, त्याच्यामुळे मी अगोदर नाश्त्याची वगैरे तयारी करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी नाश्त्यासाठी खिचडी बनवत आहे. तर खिचडीला फोडणी वगैरे देऊन मी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घातलेले आहेत आणि डाळ तांदूळ एकदा मिक्स करून याच्यामध्ये गरम पाणी घालून आपल्याला फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि मीडियम गॅसवर 1 शिट्टी 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि इथे पाहू शकता 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपली खिचडी किती यम्मी तयार झालेली आहे. तर एक वेळेस आपल्याला व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. आणि मी सर्वांचे ताटंसुद्धा लावणार आहे. तर इथे मी पापडसुद्धा तळले होते. तर जे माझं स्टँडचं काम आहे ते झालेलं आहे. अगोदर नाश्ता करून घ्यायचा.
आणि नाश्ता करून घेतल्यानंतर इथे पाहू शकता स्टँड पूर्ण तयार झालेला आहे. आणि आता हे पूर्ण कुंड्या वगैरे मला स्टँडवरच लावायच्या आहेत. तर कुंड्या स्टँडवर लावायच्या अगोदर मी सर्व कुंड्यांची माती भुसभुशीत करून घेतलेली आहे. आणि हे जे झाड आहे हे खूपच हायटेड झालेलं आहे आणि थोडीशी जरी हवा आली तरी हे पडल्या जाते, म्हणून हे मी पूर्ण झाड काढून घेतलेलं आहे. आणि याची माती स्वच्छ करून मी याची कटिंग लावणार आहे. थोडीशी कटिंग जरी लावली तरी पण ते झाड खूप मोठं होतं आहे. आणि इथे पाहू शकता ही एक वाऱ्याने कुंडी पडली होती, तर त्या कुंडीतलं झाड मी मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट करणार आहे. आणि ह्या कामामध्ये सुद्धा लक्ष्मीलाच मदत करायची आहे. पाहू शकता किती खुश आहे आणि किती गोड हसते, त्याच्यामुळे तिला दूर पण करता येईना झाले. तर आता मी तिला बाजूवर ठेवून बाकीचे पूर्ण कामं करून घेतलेले आहेत. आता ह्या कुंड्या अगोदर सर्व अरेंज करणार आहे. तर मी असं ठरवलं की ही जी बनवलेली कुंडी आहे, पाहू शकता पेंटिंग किती सुंदर केलेली आहे, प्रत्येक याच्यावर वेगवेगळी पेंटिंग केलेली आहे. तर अगोदर मी सरळ सरळ अरेंज करून घेते आणि नंतर थोड्याशा डिझाईननी लावणार आहे. तर मी ठरवलं आहे की एक प्लॅस्टिकची कुंडी आणि एक DIY केलेली कुंडी असं लावायचं. तर इथे पाहू शकता मी पूर्ण लावून घेतलेलं आहे. तर खूप वेळेस आदलून बदलून ह्या कुंड्या लावलेल्या आहेत. आणि लक्ष्मी पाहू शकता हे सगळं पाहत होती, कारण तिलासुद्धा करायचं होतं आणि मी माझ्याच कामामध्ये बिझी होते. सोबत लक्ष्मीचे पप्पासुद्धा होते लक्ष्मीसोबत खेळायला. तर इथे पाहू शकता माझ्या कुंड्या वगैरे पूर्ण लावून झालेल्या आहेत. आणि आता ह्या ज्या नवीन कुंड्या बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये मी कटिंगसुद्धा लावून घेणार आहे. तर पाहू शकता किती सुंदर लुक आलेला आहे. आणखीन तर खूप सारं काम बाकीच आहे बाल्कनीमध्ये. आणि ह्या स्टँडला मी कलरसुद्धा देणार आहे, ऑइल पेंट, पण सध्या थोडा दिवसांनी देणार आहे, कारण लगेच माझं कलर देणं होणार नाही. त्याच्यामुळे मी तोपर्यंत कुंड्या खाली ठेवू शकत नाही, म्हणून मी डायरेक्ट कुंड्या अरेंज केलेल्या आहेत. आणि हे पाहू शकता काही झाडं आहेत, हे झाडंसुद्धा मला ट्रान्सफर करायचे आहेत. आणि जी ही मोठी कुंडी आहे याच्यातले पूर्ण मी झाडं काढून टाकणार आहे, कारण गुलाबाची झाडं 2-3 वर्ष झालं लावले होते आणि त्यांनी खूप मला फुलं दिलेली आहेत. आता मी ते काढून टाकणार आहे कारण वाळून गेलेले आहेत. आणि ह्या बकेटमधलं सुद्धा मी पूर्ण झाड काढून टाकणार आहे, कारण त्याच्यामध्ये एक कढीपत्त्याचं झाड आलेलं आहे. ते कढीपत्त्याचं झाड मला जगवायचं आहे, त्याच्यामुळे पूर्ण मी त्यातले झाडं दुसऱ्या कुंड्यामध्ये लावणार आहे. तर इथे पाहू शकता खूप साऱ्या कटिंग आहेत छोट्या छोट्या, मी काढून ठेवल्या होत्या. त्या कटिंग मला ज्या कुंड्या आपण बनवलेल्या आहेत DIY त्याच्यामध्ये लावायच्या आहेत.
तर हे पूर्ण बाल्कनीचं काम करायला मला जवळजवळ 3 ते 4 तास लागले होते. दिसायला किती छोटं दिसते पण करायला गेल्यावर खूप वेळ खाते. तर इथे मनी प्लांटच्या कटिंगसुद्धा मी काढून ठेवल्या होत्या. तर तिकडे पाहू शकता तुळशीकडं खूप सारा मनी प्लांट आहे, तिथल्याच मी कटिंग काढून ठेवल्या होत्या. तर मी पूर्ण कटिंग लावून घेते. तर इथे पाहू शकता याच्यातलं सुद्धा मी एक झाड काढून घेतलेलं आहे आणि यातली माती भुसभुशीत करायची राहिली होती, तर ती पण मी एकदा करून घेते आणि ही कटिंग मी दुसरीकडे लावणार आहे. तर हे पाहू शकता हे झाड मला ह्या कुंडीमध्ये लावायचं आहे, त्याच्यामुळे मी या कुंडीतले पहिले झाडं पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि ह्या कुंडीतलं झाड मी ह्या समोरच्या कुंडीमध्ये लावलेलं आहे. आणि जे वाळलेले पानं वगैरे आहेत ते लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर याला पावसाळ्यामध्ये फुलं येतात. आता जवळजवळ याचा टायमिंग झालेला आहे फुलं यायचा. जेव्हा फुलं येतील तेव्हा मी व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर हे समोरचं बारीक झाड किती सुंदर दिसते पाहू शकता, किती हिरवंगार झालेलं आहे. आणि हे झेड प्लांटसुद्धा खूप छान ग्रो करत आहे. तर मी सर्वात अगोदर ही माती व्यवस्थित भुसभुशीत करून घेणार आहे. आणि सध्या मी याच्यामध्ये कोणताही खत वगैरे घातलेला नाही, कारण ह्या मातीमध्ये मी अगोदरच शेणखत आणि गांडूळ खत दोन्ही मिक्स केलं होतं. आणि जी नवीन माती टाकलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा माझा खत मिक्स करायचा राहिलेला आहे. जेव्हा मी आणेल तेव्हा मिक्स करेल आणि ते सुद्धा मी दाखवेलच नंतरच्या व्लॉगमध्ये. तर माझं पूर्ण गार्डन हे पावसाळ्यासाठी रेडी झालेलं आहे. तर इथे मी पूर्ण भुसभुशीत करून त्याच्यामध्ये हे झाड लावून घेतलेलं आहे, पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि ह्या छोट्या छोट्या कटिंग मी छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये लावणार आहे. आणि इथे पाहू शकता मी याच्या बाजूचे पूर्ण जे झाडं होते ते काढून ठेवलेले आहेत आणि ही सुद्धा माती व्यवस्थित भुसभुशीत करून घेणार आहे. आणि बाकीचे हे जे स्नेक प्लांट आहे हे पण खूप जास्त झालेलं आहे, हे सुद्धा काढून टाकायचं आहे आणि 2-3च लावायचे, त्याचेच खूप सारे स्नेक प्लांट होतात. आणि हे पाहू शकता काही ज्या जुन्या कुंड्या आहेत त्यांच्यामधली माती कशी गच्च झालेली आहे, ती सुद्धा व्यवस्थित आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे आणि परत त्या कुंडीमध्ये टाकून आपल्याला दुसरं झाड लावून घ्यायचं आहे. याच्यातल्या मुळ्या वगैरे पूर्ण काढून घ्यायच्या.
गार्डनमध्ये हेच एक काम खूप मेहनतीचं असते, कारण आपल्याला वर्षाला 2 वर्षाला ही माती व्यवस्थित बदलून घ्यावं लागते. सध्या ऊनच पडत नाही म्हणून मी अशीच माती भरून घेतलेली आहे. ऊन जर पडलं तर आपल्याला ही माती 2-3 दिवस उन्हामध्ये अशीच वाळवत ठेवायची आहे. माती व्यवस्थित वाळली की परत झाडांसाठी ती माती खूपच छान असते. मी नंतर कधी वाळवणार आहे, सध्या गरज पण नाही, कारण मी आताच 6 महिन्यापूर्वीच ही माती भरली होती. जर 2-3 वर्ष कुंडीमध्ये तीच तीच माती राहिली तर ती आपल्याला 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळवत ठेवावं लागते. तर इथे पाहू शकता मी टर्टल वाईनच लावणार आहे आणि वरती भिंतीवर ठेवणार आहे, कारण ती भिंतीवरून खूप छान खाली येते, त्याच्यामुळे मी याच्यामध्येच लावलेली आहे. तर इथे पाहू शकता हे सुद्धा एक प्लास्टिकचा डब्बा होता आणि पाहू शकता किती साऱ्या मुळ्या आलेल्या आहेत. तर हे माझं स्पायडर प्लांट सगळं खराब झालेलं आहे, कारण त्याच्या मुळ्याला जागाच नव्हती, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये दुसरंच एखादं छोटंसं प्लांट लावणार आहे. तर इथे पाहू शकता माझं पूर्ण गार्डन एकदम सुटसुटीत दिसत आहे आणि ह्या स्टँडवर किती सुंदर असे झाडं दिसत आहेत आणि सर्व बाल्कनीमध्ये कचरा कचरा झालेला आहे. आता ते व्यवस्थित आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता ह्या बापलेकीची मस्ती चालू आहे, मम्मी कसं काम करते ते पाहायचं आहे. तर मध्येच मी चहा बनवून घेतला होता. चहा वगैरे पिणं झाल्यानंतर आता बाकीच्या मी बारीक सारीक कटिंग सगळ्या लावून घेतल्या होत्या ह्या छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये, जे की पूजेमध्ये येतात, त्याच्यामध्ये मी छोटे छोटे झाडं लावले होते. जी दिवाळीच्या पूजेमध्ये मी बोळके आणले होते त्याच्यामध्ये सुद्धा लावलेले आहेत. आणि हे जे झाडं आहेत हे झाडंसुद्धा मला उपटून घ्यायचे आहेत, कारण पूर्ण वाळून गेलेले आहेत. तर याच्यामध्ये माझे मिस्टर मला मदत करत आहेत झाडं उपटण्यासाठी, कारण खूप गच्च लागले होते ते. आणि पूर्ण ह्या मोठ्या कुंडीतला सुद्धा कचरा वगैरे काढून टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा माती टाकून घ्यायची आहे मला, कारण त्यातली मातीसुद्धा खूप कमी झालेली आहे, पाहू शकता. आता हे हिरवे झालेले झाडंसुद्धा मला काढून टाकायचे आहेत, कारण मी ह्या कटिंग ज्या मी कुंड्या बनवल्या होत्या त्याच्यासाठीच लावल्या होत्या, तर त्या 15-20 दिवसातच किती मोठ्या झालेल्या आहेत पाहू शकता.
तर इथे पाहू शकता किती कचरा झालेला आहे. आणि हे काही शंकू आहेत, हे मी या कुंड्यामध्ये टाकले होते. हे शंकू माझ्या नणंदबाईंनी मला दिले होते. तर आता हे पूर्ण जे गर्द आहे हे मी फेकून देणार आहे. तर पाहू शकता किती झाडांचं वेस्ट निघते आणि हे दर 2-3 महिन्यालाच निघते. तर इथे मी पूर्ण बाल्कनी वगैरे झाडून घेतलेली आहे आणि पाहू शकता किती सुंदर असा माझ्या बाल्कनीचा व्ह्यू दिसत आहे. पावसाळ्यासाठी तयार झालेली आहे माझी ही बाल्कनी. तर आता माझा धुवून घेण्याचा विचार होता, परंतु खूप आभाळ आलेला आहे आणि पाऊस येण्याची भरपूर शक्यता आहे आणि जरी पाऊस आला तरी मला उद्या धुवावंच लागते, त्याच्यामुळे मी आज हे स्किप केलेलं आहे. आणि हा फडा मी झाडून काढल्यामुळे हा स्वच्छ धुवून मी इथे सुकवत ठेवलेला आहे. आता हे सर्व मी सकाळी धुवून घेणार आहे.
तर हे पाहू शकता मैत्रिणींनो माझ्या बाल्कनीचा फायनल व्ह्यू. तर इथे मी पूर्ण बाल्कनी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि एक वेळेस वायपरने पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी एका कपड्याने पुसून घेणार आहे, म्हणजे लवकरच कोरडी देखील होईल. तर पाहू शकता पूर्ण माझ्या बाल्कनीचा व्ह्यू. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.